Nandurbar News 24चा इम्पॅक्ट. शहादा शहरात ट्रॅफिक समस्या, पोलीस प्रशासन व नगरपालिका ऍक्टिव्ह मोडमध्ये. शहादा शहरातील मुख्य बस स्टँड ते चार रस्ता दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून निर्माण झालेली ट्रॅफिक अडथळ्याची समस्या अखेर दूर झाली आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारी व मागण्यांनंतर पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेच्या संयुक्त प्रयत्नांनी हे मार्ग मोकळे करण्यात आले असून एकेरी मार्गाने वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आली आहे. या भागात वाहनांची गर्दी, रस्त्यावर अनधिकृतपणे उभ्या असलेल्या गाड्या आणि रस्त्यालगत हातगाड्या यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होत होती. त्यामुळे नागरिकांना आणि प्रवाशांना दररोज त्रास सहन करावा लागत होता. मात्र प्रशासनाने योग्य नियोजन करत बस स्टँड ते चार रस्ता या मार्गावर एकेरी वाहतुकीची अंमलबजावणी केली असून रस्त्यालगत अडथळा निर्माण करणाऱ्या गाड्या आणि स्टॉल्स हटवण्यात आले आहेत. शहादा पोलीस ठाण्याचे अधिकारी, वाहतूक शाखा आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे विशेष मोहीम राबवून या मार्गावर शिस्तीने वाहतूक चालावी याची काळजी घेतली आहे. या उपाययोजनांमुळे आता वाहनधारकांना आणि पादचाऱ्यांना दिलासा मिळाला असून शहरातील वाहतूक व्यवस्थेला गती मिळाली आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.